घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करून द्या, लाभार्थ्यांची Kudal तहसीलदारांकडे मागणी. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 5 ब्रास वाळू 600 रुपये स्वामित्व धनामध्ये मोफत देण्याच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करावी, अशी मागणी Kudal तालुक्यातील लाभार्थ्यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. लाभार्थ्यांना बांधकाम सुरू करण्यासाठी तात्काळ वाळूची उपलब्धता आवश्यक आहे. सध्या देवगड येथील वाळू पट्ट्यातून वाळू आणणे अत्यंत खर्चिक ठरत असल्याने ती Kudal तालुक्यातील नेरूर येथून उपलब्ध करून द्यावी, अशी महत्त्वपूर्ण मागणीही या निवेदनात करण्यात आली आहे.
ते त्याच्या म्हणले त्यांनी जप्त केले तर ती प्रायोरिटी ती द्यावी म्हणून. त्यांचे आम्ही दिले, त्यामुळे आम्हाला प्राधान्य ते आमच्या गावातल्या लोकांना ते मिळावे एवढं तरी हे करा.
आणि सर, नेरूरमध्ये जर उपलब्ध असेल तर वाहतुकीचा एक
आणि जवळ पडेल, नेरूरमध्ये आम्हाला जवळ पडू शकतो.
ठिकाणी मागे 15 दिवसापूर्वी आम्ही तहसीलदारांची भेट घेतली होती की शासनाच्या निर्णयाप्रमाणे जो शासनाने GR काढला त्याप्रमाणे घरकुलांसाठी 5 ब्रास वाळू मोफत मिळणार असं शासनाचा GR आहे. त्याप्रमाणे आम्ही मागच्या वेळी येऊन त्यांना पत्र दिलं तहसीलदारांना ग्रामपंचायतीमार्फत की जे लाभार्थी घरकुलाचे आहेत त्या जिल्ह्यातल्या सर्व लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू शासनाने मोफत उपलब्ध करून द्यावी. परंतु तो GR वाचला, GRची आम्ही माहिती घेतली, त्यावेळी आम्हाला असं समजलं की जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांनी वैयक्तिक अर्ज करायला पाहिजे असा काही त्यांची कोणती अट नाहीये. परंतु त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की GR मध्ये की वाळूचे पट्टे जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शासनाने नियंत्रित केले आहेत आणि तशा प्रकारच्या पट्ट्यातून ती वाळू तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल आणि ती सुद्धा त्याचं जे स्वामित्व धन आहे म्हणजे 600 रुपये प्रतिब्रास हे फक्त तुम्हाला माफ होईल असं शासनाच्या निर्णयामध्ये म्हटलंय. म्हणजे वाळू मोफत मिळणार नाही, त्याचं स्वामित्व धन फक्त त्या लाभार्थ्यांना माफ होऊ शकतं. आणि तशा प्रकारचे पट्टे आम्ही तहसीलदारांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला समजलं की Kudal तालुक्यामध्ये असा कोणत्याही प्रकारचा वाळूचा पट्टा नाहीये, तो शासनाने जे स्वामित्व धनावरती देणार असा कोणताही पट्टा इथे नाहीये, तो देवगडमध्ये आहे. आणि देवगडमधली वाळू इथे Kudal मध्ये किंवा आपल्या या ठिकाणी आणणं हे शक्य नाही, कारण ते खूप महागाचं पडणार आहे. त्याच्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबांना अशी विनंती केली की सध्या आम्हाला इथून नेरूरची वाळू ही जवळ आहे, त्या नेरूरची वाळू सध्या आम्हाला तुम्ही शासनाने उपलब्ध करून द्यावी आणि त्याचे आम्हाला तुम्ही जर पास दिलेत, आमचं म्हणणं जरी वाळूचा लिलाव झाला नसेल, वाळू जरी बंद असली तरी चोरीच्या मार्गाने वाळू ही रोजच चालू असते, हे आम्ही सुद्धा प्रत्येक जण सर्वजण बघतो. त्यामुळे शासनाने त्याच्यातली वाळू पकडून जरी या लाभार्थ्यांना दिली तरी ते खूप चांगलं, आम्ही शासनाचं त्याच्याबद्दल खूप आभार मानू. किंवा शासनाकडे जे काही चोरीची वाळू पकडली ती वाळू जे जरी असेल तर ती वाळू त्याने आम्हाला उपलब्ध करून दिली तरी चालेल. आता तहसीलदार साहेब बोलले की असा एक वाळू जी पकडलेली आहे ती वाळू सुद्धा काहीतरी केसेस चालू आहेत, त्याचं जर म्हटलं तर ती वाळू तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देऊ असं त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याप्रमाणे शासनाला आमची विनंती करतो की या बाजूने एका बाजूने जर BDO ऑफिसकडनं या लाभार्थ्यांना रोज प्रेशरचे फोन येतात की तुम्ही घरकुल कधी चालू करता, जर ते चालू नाही केलं तर ते तुम्हाला GharkulYojana तुमची रद्द होईल, अशी सुद्धा शासनाकडनं एका बाजूने भीती दाखवली जाते आणि दुसऱ्या बाजूने वाळूही मिळत नाही, ती तांत्रिक गोष्टीमुळे वाळू अडकली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना पत्र प्रत्येक आमच्या गावाचे 97 लाभार्थी आहेत, आम्ही सगळ्यांचं प्रत्येकाचे वैयक्तिक अर्ज शासनाकडे मागणीचे दिले की 5 ब्रास वाळू आम्हाला तुम्ही GR प्रमाणे मोफत द्यावी असे आज आम्ही अर्ज सादर केले आहेत आणि शासनाने आम्हाला ते लवकरात लवकर अर्जाप्रमाणे वाळूची उपलब्ध पासची उपलब्ध करून द्यावी एवढी त्यांना विनंती करतो.